नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नुकताच बावीस जानेवारीला अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा आपण सगळ्यांनी खूप आनंदाने साजरा केला. आता रामराज्य आलेलं आहे आणि या संदर्भातला एक अभंग तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेला आहे, तो आज आपण बघणार आहोत की रामराज्य आल्यानंतर सगळ्या सृष्टीला कसा आनंदी आनंद होतो. अगदी स्वप्नातही कोणाला दुःख होत नाही. त्या नामाच्या गजराने कळीकाळाला सुद्धा भय वाटते. असं सुख प्रभू रामचंद्रांनी आपल्याला दिलंय की ज्याच्यामुळे गर्भवासातलं आपलं येणं जाणंही थांबून जातं. अशा आशयाचा हा अभंग आहे, अतिशय सुंदर आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी. धरणी धरी पीक, धरणी धरी पीक, गाई वोळल्या म्हसी. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी. धरणी धरी पीक, धरणी धरी पीक, गाई वोळल्या म्हशी. राम वेळो वेळा आम्ही गाऊ ओविये, आम्ही गाऊ ओविये. दळीता कांडिता, दळीता कांडिता, जेविता गे बाईये. राम वेळो वेळा आम्ही गाऊ ओविये, आम्ही गाऊ ओविये. दळीता कांडिता, दळीता कांडिता, जेविता गे बाईये. झाले राम राज काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी. धरणी धरी पीक, धरणी धरी पीक, गाई वोळल्या म्हशी. स्वप्नीही दुःख कोणी न देखे डोळा, कोणी न देखे डोळा. नामाच्या गजरे, नामाच्या गजरे, भय सुटले कळीकाळा. राम वेळो वेळा आम्ही गाऊ ओविये, आम्ही गाऊ ओविये. दळीता कांडिता, दळीता कांडिता, जेविता गे बाईये.
तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, सुख दिले आपुले. तया गर्भवासी, तया गर्भवासी येणे जाणे खुंटले. तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, सुख दिले आपुले. तया गर्भवासी, तया गर्भवासी येणे जाणे खुंटले. झाले रामराज काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी. धरणी धरी पीक, धरणी धरी पीक गाई वोळल्या म्हशी. झाले रामराज काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी. धरणी धरी पीक, धरणी धरी पीक गाई वोळल्या म्हशी. धरणी धरी पीक गाई वोळल्या म्हशी. धरणी धरी पीक गाई वोळल्या म्हशी. झाले रामराज काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी. धरणी धरी पीक गाई वोळल्या म्हशी. जय श्रीराम.